श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद बाबांकी जय. श्री गुरुचरित्र अध्याय पंचेचाळीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धमुनी श्री गुरुचरित्र तुम्ही देखिले नयनी तुमचे भाग्य काय वानुवदने परब्रह्म देखिले असे मागे कथानक सांगितले. श्री गुरु संगमी राहिले पुढे काया पूर्व देखले निरोपावे दातारा. सिद्ध सांगे नामधारकासे ऐकवसा विस्तारेसे विचित्र झाले हेरे दिवशी एकचित्ते परेसा. नंदी नाम एक ब्राह्मण सर्वांगी कुष्ठ श्वेतवर्ण तुळजापुरा जाऊन वर्षे तीन आराधिले. तीन संवत्सर उपवास द्विज कष्टला बहुवस निरोप झाला सायासे चंदला परमेश्वरी जवळील जाणे नाना परी कष्टता स्वप्न झाले अवचिता तुवा जावे त्वरिता गाणगा ग्रामास स्थानाशी. तेथे असते श्री गुरु त्रयमूर्तीचा अवतारो वेश धरला असे नरू तेथे होशील उत्तमांगी. ऐसे देवीने निरोपिले विप्र म्हणे भले केले. सहा मास का कष्टविले जरी तुझे हाती नोयेची. जगन्माता तुळजाभवानी तिचा निरोप घेऊन आलो तुझ पासी टाकोनी. तू दैवत म्हणून या तू जगदंबा म्हणविसी आम्हा मनुष्यापासी पाठविशी. काय झाले दैवतपणासी भाग्य माझे म्हणतसे. पहिलेची जरी निरोप देत इतुके कष्ट कासाया होत दुराशा धरली चित्त म्हणून दुःख करी नाना परी. म्हणे मज बरवे होणे अथवा आपला प्राण देणे ऐसे बोलोनी निर्वाणे विप्र धरणे बैसला. सकळ भोपे म्हणती तयासी आजी स्वप्न झाले आम्हासी छळन न करी गा देवीसी निरोपा सरसी जाई वेगी. तू तरी आता नच जाशी आम्हा निरोप झाला ऐसे बाहेर घालू तुम्हासी देवळात येऊन दू. गाणगा ग्रामासी आला मठी पुसो लागला भक्तजन सांगती त्याला संगमी आहे गुरुमूर्ती. श्री गुरु आले मठात द्विज उभा होता चिंतित भक्तजन सांगती मात विप्र एक आला असे सर्वांगी असे श्वेत स्वामी दर्शन आलो म्हणून. श्री गुरु म्हणती आपण जाणत संदेह रूपे आला असे. देवीपासून मनुष्यपासी येणे काय झाले कार्यशी संदेह करोनी मानसी कैसा आलासी द्विजवरा. म्हणे स्वामी आपण तमांध तुझे दर्शन झाले सबुद्ध सुबद्ध अज्ञानी वेष्टिलो होतो मंद नेने सोय परब्रह्मा. पापकर्मी पापी आपण परमात्मा नेने निज खून पापे संभवलो पूर्ण आलो शरण तुझ पाशी. आजी माझे कुकर्म गेले परमात्मा नेने ती निज खून पापे संभगलो पूर्ण आलो शरण तुझ पासी. आजी माझे कुकर्म गेले परब्रह्मचरण देखिले मनोरथ माझे पुरले कृपासागरा येती राया. व्रतबंध विवाह झाले यावरी व्याधी उद्भवली आपले शरीर स्त्री राहिली माहेरी स्पर्श नये शरीर म्हणे. आपुले असती माता पिता सकळ म्हणती जाय परता दुःख झाले अपरिमिता संसार त्याजून निघाले. गेलो होतो तुळजापुरा उपवास केले अपारा मज म्हणती तू पाप भरा.
नव्हे तुझ बरवे आता. निरोपी तुझ तुळजा देवी प्रीती. जेथे चंदला पर परमेशी वसती तेथे होईल निवृत्ती पाप जाईल म्हणूनी. तेथे कष्ट केले बहुत नव्हेची काही उपगत. निरोप झाला जा म्हणत कृपामूर्ती तुझ पासी. देवता आपण उपगगाती उबगताती मनुष्य कैसे मज देखती. निर्वाणी आलो तुम्हा प्रती निर्धार केला मरणाचा. ऐसे करुणा वचन ऐकून श्री गुरु बोलती हसून. सोमनाथ ब्राह्मण बोलावून निरोप देती न्याया संगमासी. बरवा संकल्प सांगोनी स्नान करा षटकुळ भुवनी. अश्वत्थ प्रदक्षिणा करविनी वस्त्र टाके दूर त्याची. नवी वस्त्रे द्या त्यासी शीघ्र आणा पारणेसी. ऐसा निरोप देती त्यासी दोघे गेले झडकरी. स्नान करुनी बाहेरी आला शरीर वर्ण पालटला. अश्वत्थ प्रदक्षिणा करू लागला सुवर्ण झाले सर्वांग. वस्त्रे देती ब्राह्मणाशी जीर्ण वस्त्रे टाकीती दुरेसी. तेथे टाकते ते भूमीसी क्षारभूमी होय भूमी त्वरित. श्री गुरु म्हणती तयासी तुझी कामना झाली परियसी. सर्वांग आहे कैसी अवलोकोनी पाहे म्हणती. पाहता सर्वांग बरवे झाले तावम मात्र जंगेसी राहिले. पाहता त्याचे मन भ्याले स्व म्हणे स्वामी असे थोडे. श्री गुरुमूर्ती निरोपिती तयासी तू संशय करून आलासी. मनुष्य काय करील म्हणून मानसी तेने गुणे राहिले थोडे. त्यासी असे एक प्रतिकार तुवा कवित्व सांगावे अपार. आमची स्तुती करावी निरंतर बरवे होईल तुझ मग. नंदीनामा म्हणे स्वामीसी लिखित नेने वाचावयासी. तर कैसे करू मी कवित्वासी मंदमती असे आपण. श्री गुरु म्हणती द्विजासी मुख उघडी काढी जिवेसी. विभूती शिंपिती तयासी ज्ञान उपजले ब्राह्मणा. चरणावरी ठेविला माथा उभा ठेला स्तोत्र करता. म्हणे स्वामी मी नेनता सेवेसी नव्हे आरानुक. मातेचे शोणित पित्याचे रेत संपर्क झाला जननी गर्भात. जैसे सुवर्ण मुशी असे कडत दिवस पाच बुदबुदाकार. पंधरा दिवस होय स्थिर एकरस होऊनी निर्धार. तदी मी काय जाणो गुरु नाही पंचतत्वे मज. मासे एक पिंड होय द्वय मासी शिर पाय. तिसरे मासी सर्व अवयव नवद्वारे झाली मग. पंचतत्वे होती एक वायू आप पृथ्वी तेज ख. प्राण आला तात्कालिक तदी स्मरण कैचे मज. पाचवे मासी त्वचा रोम सहावे मासी उच्छवास सातवे मासी श्रोत्र जिव्हा मेद मज्जा दृढ झाली. ऐसे नव मास कष्टत होतो जननीये गर्भात. रुधिर विष्ठा मूत्रात कष्टलो भारी स्वामिया. माता भक्षी उष्ण क्षार दुःख होय मज अपार. तेने नवमास वरी माता गर्भी कष्टलो तदी कैचे तुझे स्मरण. वेष्टुलो होतो मायावरणे स्मरलो नाही तुझे चरण. मग योनी मुनी जन्मलो उपजताती आपणासी. आयुष्य लिहिले ललाटेसी अर्ध गेले वृथा निशी. रात्री निद्रा मानवा उरले आयुष्यात देखा. तीन भाग केले विशेखा. बालयौवन वृद्धाप्य ऐका निर्वाण झाले तये वेळी कष्टोनिया धुरंधर. बाळपणी झालो अपार वाढलो कष्ट भोगीत फार. वर्षे बारा लोटली तदी तुझे चरण स्मरणा. मज कैसे गा देवराना कष्टलो मी याची गुणा. पूर्वजन्म नाठवेची दोन भाग उरले ताप आपणासी. मदने व्यापिले शरीरासी जैसा पतंग दीपासी. भ्रमिजेत उन्मत नेने मी गुरुमाता. नेने मी गुरुमाता पिता. समस्तांचे करी निंदा वार्ता परस्त्रीवरी करी चिंता. कुळाकुळ न विचारी ब्राह्मणा ते निंदा करी. वृद्धाच्या चेष्टा करी अपारी मदे व्यापिले असे भारी. नाठवी तुझे चरण मज मग वृद्धाप्य आले शरीरासी. उबग होय स्त्रीपुत्राशी श्वासोश्वास कफेसी. सदा खोकला होय मज अवयव सर्व गलित होती. केश पांढरे होती त्वरित दंतहीन श्रवणे न ऐकजेती. दृष्टी न दिसे नासिक गळते ऐसा नाना रोगे कष्टता. तुमची सेवा कधी घडणे आता स्वामी तारका श्री गुरुनाथा. संसार सागराकडे करी तुची विश्वासा तारक. धरोनिया नरवेश त्रयमूर्ती तुची एक परब्रह्मा श्री गुरुनाथ. ब्रह्मदेवे आपण देखा दृष्टांतर लिहिले कपाळे का तैसेच होय निका. श्री गुरु चरणी लागता नंदी नामा स्तोत्र करती. श्री गुरु संतोषी अत्यंता भक्तांसी ऐसा निरोप देत. कवीश्वर म्हणायासी जे का शेष होते जंगेवरी ते तात्काळ गेले दोरी. नंदी नामा आनंद करे राहिला सेवा करीत घर देखा. सिद्ध म्हणे नामधारकासी. श्री गुरुचरित्र ऐसे परियसी कथा करीत कवी भरवंसी. श्री गुरु सेवा श्री गुरु सेवेसी राहिला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे द्विजकुष्ठ परिहारो नाम पंचदशोध्याय गोड हा. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या बासष्ट.